जिल्हाधिकारी कार्यालयाच्या तळमजल्यावर सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्षाचं उद्घाटन आज जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या हस्ते संपन्न झालंय. यावेळेस मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, अपर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील तसंच निवासी उपजिल्हाधिकारी डॉ संदीप माने व मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरजू रुग्णांना आर्थिक सहाय्य करण्याकरिता राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष सुरू करण्यात यावे, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. त्यानुसार या कक्षाचं आज 1 मे रोजी महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून पालकमंत्री, मंत्री, राज्यमंत्री यांच्या हस्ते संपूर्ण राज्यात उद्घाटन करण्यात आलं आहे. वैद्यकीय उपचारासाठी मदत मिळावी याकरिता गरजू रुग्ण व त्यांचे नातेवाईक मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाकडे मोठ्या प्रमाणात अर्ज करत असतात. या अर्जाचा पाठपुरावा करण्यासाठी ते मंत्रालयामध्ये वारंवार येतात. रुग्ण व नातेवाईकांना होणारा त्रास लक्षात घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदृष्टीतून रुग्ण व नातेवाईकांची परवड थांबवण्याच्या उद्देशातून हा कक्ष स्थापन करण्यात आला आहे.